हाय गाईज, बघा आता माझं डोकं दुखलाले म्हणून मी झोपले.
सदा.
तर ती पोरगी बघा कशी नाचते, दिवा लावत्यात, काय काय चाललंय त्यांचं. रांगोळी टाकणं, रांगोळी काढली, कशी काढली तुम्हाला दाखवते. दिवे लावला त्यांनी. तर रांगोळी सुरुवात आहे बघा इथं.
तिकडं पण काढले.
दिवा रांगोळी काढले. हे फुलाचं मध्ये ठेवायचं बाळा, हे असं, हे असं फुलाच्या मध्ये, रांगोळीच्या मध्ये.
कोणचं?
ती लय झालं, इथं काढ, या दिव्याच्या जाग्यात काढ, म्हणजे दिवा ठेवता येते त्याच्यावर असं.
का? आता हे पुसायला लागल.
इथं टाक.
मी लय भारी काढणार आहे आता.
हम्म, कशी कशी काढते बघू.
मी ना त्याच्या अंग अं, त्याच्यामध्ये ना महादेव लिहिणार आहे. तसली काढायची होती.
हम्म. हम्म, काढ. तसलंच करायचे का?
नाही.
हां.
ही वेगळी आहे.
हम्म. पिवळं तिथं कडाला केलंयस तू.
काय?
हे पिवळंच.
जाऊ दे.
हम्म.
ले मच्छर आहे.
फासके दुसरं टाक आता. तर कडनी निळं कड, निळं कर.
नाही.
हम्म.
मी दुसरी वेगळी काढते ते त्याच्या आतमध्ये मी महादेव लिहिणार आहे.
हम्म, बस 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 तेवढंच.
दिदे ब्ल्यू वाले आण. मला इथं काढायची.
ए दिदे, ती पांढरं तिकडं काय काढायला, ती नकाशा काढायला पाहिजे.
काय काढते ते छापा वटवतच नाही. फुल काढत बसते.
बास की किती करते त्याला, तर काय भरून टाकते सगळं. नाही का त्याला दुसरं काय?
अजून एक पांढरी मेहंदी आणि एक छाप आहे. दोन छापे होते. हे असलं छाप आहे आणि एक पांढरी.
छाप्यानंच करायचं बारकं. ती चप्पल कसं टाकतात त्यांनी बघ बरं.
महाग पण असंच
होत नाही का?
मी पण तसंच करणार आहे. वा.
काय काढलं ते? हो.
ते कसं दिसतंय?
मला
ओम तसं करतात का ग?
बघितलं सुद्धा काढताय नाही.
असाच असतो की ओम. हा.
बघा आता,
लिहिलं होय तू ते.
आ
नाव लिहिलंय तिने ओम म्हणून.
तू नाव लिहिलंय. हे ओम कसं आहे?
मग तसं का?
हे कसं आहे?
थांबा, मग मला कसं
आता नाही, राहू दे आता, राहू दे आता तसंच.
राहू दे आता, उद्या करा. राहू दे आता.
मग कसं केलं तिने, ओम नाव टाकले. नको आता, काहीच करू नको, नको नको, राहू दे ते तसं.
जाऊन
पण आता हे दिवा ठेवायचं त्याच्यावर झाकून राहते. तुला ओम कसं काढतात ते येईना.
मला का सांगितलं नाही मग तसं काढायचं?
राहू दे आता.
तसं नसतो करायचा देवा, असं करायचं असतं.
इकडं करायचं, इकडं कर असं.
अगं तुला नाही अं, हा.
मला नाही येत, तुलाच येते बाई.
आता मी फटाकडे वाजवणार आहे.
धर.
तुला बोल, तू बोलली की उचल. हे काढू का? हे खे
लक्ष्मीचे पावलं काढले.
हे काढू का?
काय येते आता? स्वस्तिक
वेगळं येतं हे.
तुला बघ, स्वस्तिक कसं काढलं येते.
हे तर चांगले. थांब थांब थांब, एक इथं काढू का? ह्याच ह्याच्यावर ह्याच्यावर
दे तिला, सोड, जाऊ दे.
काय काढले काय माहित.
बस झालं आता, चांगली झाली रांगोळी. ठेवते एकत्र सगळं. हम्म, एकत्र सगळं झालं. ठेवते एकत्र आणि बस झालं आता. कशी वाटली माझ्या नातीनं रांगोळी काढलेली तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आडवं बिन आणि उभं ना करायला मला.
या काकीने कशी काढले? मी नाही काढले.
राहू दे आता, काढले कसलं तर छान काढले हो का मस्त. म्हणजे आतापासूनच नाद बघा, तिला दिवे लावायचा, पंती घासली चांगली. अं, कशी वाटली नक्की सांगा उद्याच्याला. पण भांडणं लय करतात बघा दोघीच्या मध्ये, लय भांडणं करतात. त्या रांगोळीवर भांडणं, कशावर बी भांडणं करते त्या, पण भांडणं लय करते त्या.
मी आता फटांगडे
घरात ठेव की आता, इथं कुठं ठेवतेच.
तिला अजून ठेवायचंय ना. फटांगडे वाजवणार.
मी बसले इथं बाहेर अंधारात.
खाली पप्पा तुमचे बिडी बॉम्ब देणार हा घेऊ का
आता त्यांनी कसं काढलं ते व्हिडिओ रांगोळी नक्की सांगा कमेंटमध्ये. Bye bye. काय घेऊ दे ग?
बिडी बॉम्ब
बिडी बॉम्ब काय करायचं आता?
पप्पाकडे ना घेऊ.
सगळे वाजलं तुला.
बघा बिडी बॉम्ब कसला असतंय, यायचं माझ्या अंगावर.
तुला बोलले ते
अय्यो, बापरे, वेगळंच निघाले बिडी बॉम्ब.
काय नाही होत.
ही तर जवळच करते बघ माझ्या.
तुला उठ बोलते ते.
हम्म. कांटोळ्या बस कर बाबा, बस. दोनच कांटोळे बसले आता.
तीन लाव, एक लाव बस.
तिकडं टाक कोपऱ्याला, इथं जवळ नको.
हा बर,
पटकन टाक.
लय दट तर आहे पोरगी,
हे घे.
किती पार केली काय माहिती.
तीन.
कांटोळ्या बसायला तरी.
ई. मी पण माझं फटांगडे वाजवते.
ए दिदे तू दोन, ए दिदे तू तू दोन वाजव.
काय माझ्या बीडी बॉम्ब नाही.
अयो माझ्याकडं आलं रे बाबा.
बस.